श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी, दत्तगुरु महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या 10 जुलै रोजी आहे आपल्या गुरूंची गुरुपौर्णिमा. म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरूंच्या विशेष अशा सेवा करत असतो. आता ज्या लोकांना किंवा ज्या स्वामी भक्तांना दररोज कुठल्याही प्रकारची सेवा करता येत नाही, ते जे स्वामी भक्त आहेत ते या अशा तिथींना म्हणजे गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, स्वामींची पुण्यतिथी असो, स्वामींची जयंती असो, अशा विशेष अशा गोष्टींना, तिथींना स्वामींची विशेष अशी सेवा करत असतात. त्यासाठी 21 दिवसांची पारायण असो, गुरुचरित्राचं पारायण असो, तारक मंत्राची सेवा असो, खूप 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 साऱ्या सेवा आपण करण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्यातली त्यात बऱ्याच जणांना याही वेळेस जास्त वेळ मिळत नाही की आता संपूर्ण बसून तासन तास पारायण वाचण्यासाठी वेळ मिळत नाही. तर अशांसाठी आज मी गुरुचरित्राची खूप साधी आणि सोपी सेवा तुम्हाला सांगणार आहे. ही सेवा जर तुम्ही मनापासून शुद्ध मनाने निर्मळ अंतःकरणाने केली तर तुमच्या आयुष्यातलं जे दारिद्र्य आहे ना ते कायमस्वरूपी निघून जाण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर त्या सुद्धा दूर होण्यास मदत होईल. तर मंडळी, गुरुचरित्र जे आहे ते आपल्या दत्तात्रय महाप्रभूंनी अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून गुरुचरित्र सांगितलेलं आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं जर आपल्याला गुरुचरित्राची जरी काही सेवा करता आली तरी सुद्धा त्यांना आपल्याला छान असा लाभ होणार आहे. तर मंडळी, एरवी आपण गुरुचरित्र पारायण प्रारंभ हा शक्यतो शनिवारी करत असतो आणि सांगता शक्यतो शुक्रवारी करत असतो. परंतु गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपल्याला श्री गुरुचरित्र जो ग्रंथ आहे त्यातील एकच अध्याय असा वाचायचा आहे जो तुम्ही कंटिन्यू कधीही वाचू शकता. आज तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल तर आजपासून सुरू करू शकता. 11 दिवस तुमची सेवा होईल. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्ही या ग्रंथातील हा अध्याय वाचू शकता. खूप सारं महत्त्व आहे या अध्यायाचं. या अध्यायाच्या वाचनाने खूप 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 सारे फायदे होतात. हा अध्याय जर तुम्ही आता हा 11 दिवस वाचू शकत असाल तरी सुद्धा वाचा, 7 दिवस वाचू शकत असाल तरी वाचा, 3 दिवस किंवा अगदी गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही हा अध्याय वाचू शकता. फक्त एकच नियम आहे, जोपर्यंत तुम्ही गुरुचरित्राची कुठलीही सेवा करत आहात, अगदी एक दिवसीय करा, कितीही दिवस करा, पण त्या दिवशी आपल्याला परान्न हे घ्यायचं नाहीये कुठल्याही. म्हणजे आता गुरुचरित्राच्या पारायणाचे भरपूर असे नियम आहेत, पण हा नियम आपल्याला पाळायचा आहे की परान्न घ्यायचं नाही आणि मांसाहार आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.
म्हणजे या गुरुचरित्र वाचनाच्या किंवा त्यातील एखादा जरी तुम्ही अध्याय वाचत असेल तरी आपल्या घरातलं अन्न खायचं, उपवास नाही केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता हे झाले साधे सोपे 2 नियम. आता त्यानंतर तुम्हाला सांगते की ही जी गुरुचरित्राची सेवा आहे ती तुम्ही कुठे करायची. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्राची जर ही सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त विशेष अशा प्रकारे करणार असाल तर तुम्ही आवर्जून स्वामींच्या मठामध्ये, स्वामींच्या मंदिरामध्ये किंवा दत्तगुरु महाराजांच्या मंदिरामध्ये बसून ही गुरुचरित्राची सेवा करायची आहे. किंवा अगदीच मंदिरात बसून ही सेवा करणं तुम्हाला शक्य नसेल तर मग मात्र तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती, प्रतिमा काहीही असेल तरी आपल्या देव्हाऱ्यासमोर बसून तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करत असताना तुम्हाला या सेवेची सुरुवात दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये करायची नाही, कारण ही जी वेळ आहे ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे या सेवेचा कुठलाही फायदा किंवा लाभ आपल्याला होत नाही किंवा ती सेवा जी आहे ती दत्त महाराजांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून कधीही तुम्ही गुरुचरित्राची ही सेवा करू शकता. आता गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं जर तुम्ही गुरुचरित्राची ही सेवा केली तर याचे अनंत लाभ तुम्हाला होणार आहेत. गुरुचरित्राची ताकद तुम्हाला वेगळे सांगायला नको. गुरुचरित्रामुळे कितीतरी गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये ज्या अशक्य असतात ना त्या शक्य होत असतात. इतकी गुरुचरित्रामध्ये दैवी शक्ती आहे आणि दैवी शक्तीने भरलेला हा जो ग्रंथ आहे तो आपलं आयुष्य योग्य मार्गावरती आणत असतो. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सेवा सुरू करण्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्ही वाचणार आहात त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तुम्ही वाचनाला सुरुवात करण्याच्या आदल्या दिवशी आणि त्यानंतरच दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला या अध्यायाचं वाचन सुरू करायचं आहे. तर या अध्यायाचं वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून आपण करू शकतो. हा अध्याय वाचण्यापूर्वी आपल्याला श्री दत्त महाराजांच्या फोटोची तसंच स्वामींच्या फोटोची, त्याचबरोबर आपल्या गुरुचरित्राच्या पोथीची पूजा करून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतरच आपल्याला गुरुचरित्रातील या महत्त्वाच्या अध्यायाच्या वाचनाला सुरुवात करायची आहे. आणि एका नियमाप्रमाणे परान्न आपल्याला घ्यायचं नाही. आता परान्न जर काहींना शक्य नसेल, त्यांना बाहेरून जेवण मागवावंच लागत असेल तर अशांनी मात्र ते अन्न ग्रहण करण्यापूर्वी एक माळ जी आहे ती गायत्री मंत्राची जपायची आणि त्यानंतरच मग ते अन्न जे आहे ते ग्रहण करायचं. तर हा उपाय आपण केला तरी सुद्धा चालू शकतो. तर आता संपूर्ण उपाय जे आहेत किंवा संपूर्ण जे नियम आहेत तर ते आपले पाहून झालेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुपौर्णिमेनिमित्त आपण गुरुचरित्रातील कुठला अध्याय वाचायचा आणि त्या अध्यायाचे काय महत्त्व आहे, काय फलश्रुती आहे हे आपण पाहून घेऊयात. तर गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला कुठल्याही प्रकारची सेवा करायला जमणार नसेल तर गुरुचरित्रातील 9वा अध्याय जो आहे, 9वा अध्याय तुम्हाला दररोज वाचायचा आहे. फक्त 5 मिनिटं या अध्यायाच्या वाचनाला लागतात.
अगदी तुम्ही सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेस सुद्धा वाचू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा देखील तुम्ही हा अध्याय वाचू शकता. तर 9व्या अध्यायामध्ये एका धोब्याला, म्हणजे जो धोबी असतो तो त्या धोब्याला श्रीपादांनी कसा अनुग्रह दिला याची कथा आहे. तर हा जो धोबी आहे ना, तो धोबी रोज कपडे धुण्यासाठी नदीवरती येत असतो आणि तिथे जे आपले श्रीपाद स्वामी असतात ते गंगेवरती स्नान करण्यासाठी येत असतात. तर तो धोबी रोज नियमितपणे निरपेक्ष बुद्धीने श्रीपादांना वंदन करत असतो आणि त्यामुळे श्रीपाद जे आहेत ते त्याच्यावरती संतुष्ट होतात आणि प्रसन्न होतात आणि त्याला विचारतात की जर तू काही माझी सेवा रोज जर केली तर मात्र तुझ्या आयुष्यातल्या सगळ्या ज्या चिंता आहेत ना त्या दूर होतील आणि तुझा संसार खूप छान चालेल. आणि मग त्याप्रमाणे तो रोज त्यांच्या आश्रमात येऊ लागला आणि रोज जे पडेल ते काम तो करू लागला. इतकी सोपी अशी ही गोष्ट किंवा या 9व्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे, खूप सुंदर अशी ही गोष्ट आहे. आणि त्यानंतर मग जशा प्रकारे तो सेवा करू लागला, हळूहळू त्याचे दिवस पालटू लागले आणि जन्मापासूनच तो खूप कष्ट आणि हाल अपेष्टा सहन करत होता. आणि त्यानंतर मग त्याला काय झालं की त्याची जी पूर्व पुण्याई होती, त्याचे सगळे जे ऐश्वर होतं, त्याच्या नशिबात जे काही होतं ना, तर ते सगळं त्याला श्रीपादांच्या म्हणजे थोडक्यात सेवेमुळे किंवा काहीतरी त्यांनी केली जी सेवा, त्याच्यामुळे त्याला सगळं काही मिळालं आणि त्याच्या आयुष्यामध्ये राजभोग आला. आणि त्याचं जे दारिद्र्य होतं, जे काही त्यांनी हालापेष्टा सहन केल्या होत्या त्या सगळ्या संपल्या आणि तो राजभोग घेऊ लागला. तर या 9व्या अध्यायाच्या वाचनाने आपल्याही आयुष्यात राजयोग येतो, कुठल्याही प्रकारचं दारिद्र्य राहत नाही, कसल्या चिंता आपल्या आयुष्यामध्ये राहत नाही, कसले काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतील, आपले बिझनेसचे काही प्रॉब्लेम असतील किंवा घरामध्ये काही पैशांचे म्हणजे पैसा येतो पण तो टिकत नाही असेही काही प्रॉब्लेम असतील, तर धोब्याप्रमाणेच आपणही आपल्या दत्तगुरु महाराजांची थोड्या प्रमाणात सेवा करू शकलो तर नक्कीच आपल्या सुद्धा आयुष्यामध्ये राजभोग राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या नशिबात जे काही असतं शेवटी तेच होत असतं, परंतु आपण जे काही पुण्य कमवू ते आपल्या भक्तीतून, आपल्या सेवेतूनच कमवू आणि मग त्यामुळे आपल्याला त्यातूनच आपलं वैभव प्राप्त होतं आणि गुरुकृपा आपल्यावरती होऊन आपल्याला ऐश्वर हे मिळत असतं. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातल्या चिंता ज्या असतात त्याची स्वतः दखल आपले दत्तगुरु महाराज घेत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्त ही छोटीशी जी सेवा आहे ना, तर ती तुम्ही नक्की करून पहा आणि खूप छान याचा प्रभाव तुम्हाला मिळून जाईल. कारण ही सेवा करत असताना असं काही नाही की तुम्ही घरातच गुरुचरित्र घेऊन बसा वाचा. नॉनव्हेज फक्त तुम्हाला अजिबातच म्हणजे खायचं नाहीये या कालावधीमध्ये, जितके दिवस तुम्ही वाचणार आहात तितके दिवस. पण तरीसुद्धा तुम्ही बाहेर जाऊन उंबराच्या झाडाखाली म्हणा, दत्तगुरु महाराजांच्या मंदिरात म्हणा, स्वामींच्या मंदिरात म्हणा, तरीसुद्धा तुम्ही वाचू शकता, काहीच हरकत नाही. कारण काही काही घरामध्ये प्रत्येकाला नॉनव्हेज लागतं, तर तुम्ही स्वतः खायचं नाही, बाकीच्यांना खाऊ द्या. पण तुम्ही ही सेवा करत असताना बाहेर जाऊन केली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. फक्त जसं मी क्रम सांगितलेला आहे तशा पद्धतीने सेवा करा. मनात भाव महत्त्वाचा, आपलं मन स्वच्छ निर्मळ असेल ना तर देव कुठल्याही रूपात आपल्याला दर्शन देतो आणि आपली भक्ती जी आहे ना ती देवापर्यंत पोहोचत असते. प्रत्येक नियम आपल्याकडून होतच, नियम पाळणं आपल्याकडून होतच असं नाही, परंतु देव जो आहे ना तोच आपल्याला फक्त समजून घेत असतो. त्यामुळे गुरु महाराजांची ही सेवा नक्की करून पहा. गुरुपौर्णिमेच्या निमित्त मी स्वतः ही सेवा करते, खरंच खूप छान अनुभव याने येतात. आणि आजचा जर छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.